गौरी गणपती आले ना की खूप गोडधोड पदार्थ केले जातात आणि ते खाल्लेही जातात, पण त्यामुळं काय होतं, पोट तर खुश होतं पण नंतर खूप हेवीपणा वाटतो. त्यामुळे आता असं वाटायला लागतं की आता बास रे बाबा, आता काहीतरी हलकं फुलकं खायला हवं. म्हणूनच आज आम्ही असं ठरवलं आहे की काहीतरी सिम्पल, healthy आणि colourful salad बनवूया, जे की पटकन होतं आणि चवीला पण छान लागतं आणि वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी पण खूप बेस्ट आहे. चला तर मग आजच्या या वेट लॉस रेसिपीला सुरुवात करूया. एक काकडी घ्यायची, तिचे साल काढून घेतल्यानंतर तिचे पातळ पातळ असे स्लाइस करून घ्यायचे. नंतर एक कांदा घ्या, तो पण उभा पातळ असा चिरा. त्याचबरोबर एक टोमॅटो, तो सुद्धा उभा लांब असा पातळ पातळ चिरून घ्यायचा. त्यामध्ये एक शिमला मिरची पण उभी कापून घ्यायची. जर ती तुम्हाला आवडत नसेल ना तर ती नाही घेतली तरी चालेल. मग कोबू आणि बीटरूट हे सुद्धा उभे पातळ असे कापून घेतलेले आहेत. जर तुम्हाला खिसून आवडत असेल तर खिसले तरी पण चालेल. आता हे सगळे इन्ग्रेडियंट कापून झाल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्या. आणि हो, एक सांगायला विसरलेच, तुम्ही जर आमच्या रेसिपी शेवटपर्यंत बघत नसाल तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचं पण बटन दाबा, म्हणजे आमच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला मिळत राहतील. आता हे असं सलाद खायचं म्हणजे त्याला काहीतरी टेस्ट तर हवीच ना, त्यासाठी दह्याचा आता मसाला तयार करून घेऊया. आता एक कप फ्रेश दही घ्या, त्यामध्ये चिली फ्लेक्स टाका. जर तुम्हाला ते नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरा पावडर आणि साखर यूज नाही करायची, यामध्ये मध वापरायचं. मधामुळे खूप छान गोडवा येतो. हे सर्व मसाले दह्यात टाकल्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे स्मूथ असं टेक्स्चर बनलं पाहिजे.
आणि.
ह्या मसाल्याच्या दह्यामुळेच आपल्या ह्या सलादला एक क्रीमी असं टेक्स्चर मिळतं आणि ते खायला पण खूप छान लागतं. आता हा दह्याचा मसाला आपल्या चॉप केलेल्या सर्व सलादवर टाका आणि ते छान मिक्स करून घ्या. आता या सर्व भाज्या त्या दह्यामध्ये नीट कोट झाल्या ना की वरून त्यामध्ये उकडलेले sweet corn आणि उकडलेले चणे टाका. हे घ्या, तयार झालं आपलं super healthy weight loss salad. यामध्ये भरभरून व्हिटॅमिन, फायबर, प्रोटीन हे सगळं आहे आणि सर्वात मोठं म्हणजे हे खायला अजिबात हेवी वाटत नाही. तुम्हाला जर हे सलाद आवडलं असल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.